अर्पिता, आता कुठं मी गोरा दिसायला लागलो होतो.
काय? हं.
एकतर लय दिवसाचं काम चालू होतं, ते काम बंद झालं होतं, घरात बसलो जरा गोरा पडलो होतो.
बर.
तेवढ्यात उन्हाळ्याला बघू ना, ऊन लय लागलं पडायला.
हां.
गोरा दिसायला लागलो तर पोरी लय लाईन मारायच्या आधी. काय सांगायचं अगं, दिसल्याबरोबर तर अशाच करायचं नसतं. हा ये ये इकडे इकडे ये म्हणायच्या, ये तुला खायला देते म्हणायच्या, कळालं का?
बर.
हां, आणि खायला काय द्यायच्या मला?
हां.
आंबा, चिक्कू, केळी बरं का, आवडीनं खायला द्यायच्या. मी पण खात होतो, पण ते उन्हाळा मी सावळा व्हायला लागलो होतो. काय अगं, आता कोण बोलवूनच गेले अगं मला.
कुत्रं सुद्धा विचारा ना आता.
हा लय बेकार हाल चालले तर काय अगं, कसं करावं का आता?
काय तर जुगाड करायचं आणि काय करायचं?
आता ह्या उन्हाला काय करावं नेमकं जुगाड? लय ऊन पडायला लागले.
उन्हाळा होय.
हां
उन्हाळ्याचं का नाही, काय करायचं, घरात घेऊन जायचं.
हां, काय
म्हणजे काय तर जुगाड करून सांगते मी, माझ्या काय एवढं डोक्यात नाही आता. परत जुगाड करून काय तर सांगते.
अगं, जुगाड करण्यापर्यंत छत्री वापरलं तर होऊन जाईल की गारपिता.
कामात कशी छत्री टिकल?
हो तसं आहे अगं.